Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दैनिक परतगंगा व ग्रामदेवताचे मुख्य संपादक श्री सखाराम जाधव यांची द्वितीय कन्या ची सौ का मोनिका हिचा विवाह मोठ्या उत्साहात संपन्न. ichlkaranji येथील दैनिक परतगंगा व ग्रामदेवताचे मुख्य संपादक श्री सखाराम जाधव यांची द्वितीय कन्या ची सौ का मोनिका आणि मिणचे येथील हरीश शामराव दुधारे पाटील यांचे द्वितीय चिरंजीव आशुतोष यांचा शुभविवाह मोठ्या थाटामाटात पार पडला. या विवाह प्रसंगी खासदार माननीय धैर्यशील माने यांनी त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे शुभ विवाह प्रसंगी सर्व राजकीय, सामाजिक आणि कलाकार तसेच सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवर मंडळी यांच्यासह प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियात संपादक, पत्रकार यामध्ये Jantecha Adhikarnama News चॅनलचे मुख्य संपादक श्री संदीप पाटील सर, तेज खबरचे संपादक हुमायून नदाफ, साप्ताहिक विकास प्रहारचे मुख्य संपादक श्री विकास गायकवाड, महासत्ता पेपरचे पत्रकार शिवाजी येडवान तसेच कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनच्या राष्ट्रीय महिला अध्यक्ष प्राध्यापिका डॉक्टर श्वेता चौगले, गुणवंत कामगार नेते सुरेश केसरकर, कलाकार अशोक सूर्यवंशी, लालचंद पारिक, माजी सैनिक शिवाजी चव्हाण, प्रभू अप्पा कोटे, हरी जाधव, सतीश कुरणे, संतोष शिंगे आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वांचे प्रेम, आशीर्वाद आणि उपस्थितीमुळे हा विवाह सोहळा संस्मरणीय ठरला. न्यूज चॅनल नेटवर्कसह.